स्वतःपुरता विचार करणाऱ्याला गरज पडते तेव्हा शब्दाचा आधार देणारंही कुणी भेटत नाही. जो मागे धावतो तो गुलाम ठरतो, जो आकर्षित करतो तो सम्राट ठरतो. वाद जिंकून तुम्ही शत्रू बनवाल, कृती करून तुम्ही आदर मिळवाल. सततचा प्रामाणिकपणा भोळेपणा ठरतो, योग्य वेळी दाखवलेला प्रामाणिकपणा हत्यार ठरतो. अर्धवट जिंकलेला शत्रू पुन्हा उठतो, संपूर्ण विजयानेच शांतता मिळते. प्रत्येक जण सारखा नसतो. काहींना दुखवलं तर आयुष्यभराचा शत्रू तयार होतो. जर तुम्ही स्वतःला राजा दाखवलात तर लोक तुम्हाला मुकुट घालतील. आयुष्यातील प्रत्येक समस्या थोड्या वेळासाठीच असते. आयुष्याच्या वळणावर येणाऱ्या प्रत्येक दुःखात आपल्यासोबत कोणी नसते. कधी कधी माणसं आपल्यापासून दूर जातात, कारण त्यांना त्यांचे खरे रंग दाखवायचे असतात. आयुष्य हे सुंदर आहे, पण त्यात काही नशिबाचे फटकुळे पण असतात. शब्द बोलता येत नाहीत, ते दुःख बनतात. माणूस स्वतःला कितीही नशीबवान समजत असला तरी काही इच्छा अपूर्णच राहतात. स्वतःशीच बोलणं ही सुद्धा एक वेगळीच गोष्ट आहे. स्वतःवरच स्वतःची तक्रार करावी लागते. खरंच वेदना होते तेव्हा, जेव्हा आपली नियत स्वच्छ असते, पण समज मात्र चुकीची घेतली जाते. आयुष्य म्हणजे एक सततची इच्छा. कोणी भेटतो, कोणी दूर जातो. ज्याला प्रार्थनेत मागितलेलं तो कुणाला तरी न मागताच मिळून जातो. आयुष्यात एकदा तरी एकटेपणाची जाणीव होणं हे खूप गरजेचं असतं. त्या व्याकुळ अवस्थेत आपली आपल्याशी ओळख होते. आयुष्य ही एक परीक्षा आहे. त्यात दुःख हा प्रश्न आहे आणि आनंद हे उत्तर आहे. जे स्वतःवर विश्वास ठेवून प्रत्येक दिवस आनंदाने जगतात तेच ही परीक्षा पास होतात.
जीवनात कोणाचीही किंमत कमी करू नका. कधी कोणाला दुखवू नका. कदाचित तुम्ही आज शक्तिशाली असाल, पण लक्षात ठेवा, वेळ आणि काळ तुमच्यापेक्षा अधिक शक्तिशाली आहे. फक्त एकदा यशस्वी व्हा, मग बघा तुमचा कॉल नाही उचलणारे दररोज कॉल करतील. आयुष्यात अश्रूंशी संघर्ष केल्यानंतर चेहऱ्यावर उमटलेल्या हास्याइतके सुंदर काहीच नसते. नकारात्मक दृष्टिकोन हा पंक्चर झालेल्या टायरसारखा असतो. त्याला बदलल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. नशिबावर तुमचा भरोसा फक्त एक टक्का पाहिजे आणि कष्टावर नव्याण्णव टक्के पाहिजे, मग यश तुमचंच आहे. जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजे जिंकणे होय. दुसऱ्यांच्या चुकीमधून शिका, कारण तुम्ही कधीच इतके लांब नाही जाणार की प्रत्येक चूक करू शकाल. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं, आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. अडथळे काही क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धीराने उभे राहणे हेच खरे आयुष्य आहे. जीवनाला अखेरची रेषा नसते, ते क्षितिजासारखे रुंदावणारे आहे. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते.